हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे हॅप्पी अँड हेल्दी असालच. मी कोमल आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपली सखी कोमल या आपल्या चॅनलवर. तर आज आहे माझा वाढदिवस आणि योगायोगाने माझ्या पिल्लूचा वाढदिवससुद्धा आजच्याच दिवशी आहे. तर ते कसं मी तुम्हाला सांगते. तर माझ्या आयुष्यातील खूपच खास स्पेशल असे दोन व्यक्ती आज मला भेटायला आलेले आहेत. तर ते दोन व्यक्ती म्हणजेच माझे पप्पा आणि माझा लहान भाऊ आकाश. तर माझे पप्पा जे आहेत ते मागील 2-3 महिन्यांपासून कंटिन्युअसली कामाला जात आहेत. अगदी रविवारीसुद्धा त्यांनी सुट्टी घेतलेली नाही आहे. डे नाईट डे नाईट आणि ओव्हरटाईम करून ते काम करत आहेत. ते पेंटर आहेत आणि आता फेस्टिवल सीझन असल्यामुळे काम जे आहे ते खूपच कामाचा लोड जो आहे तो खूप जास्त आहे. तर खूप कंटिन्युअसली काम त्यांचं मागील 3-4 महिन्यापासून चालू होतं आणि आज स्पेशली माझ्यासाठी त्यांनी सुट्टी घेतलेली आहे. आणि ऑफकोर्स त्यांच्या नातवाला म्हणजे माझ्या पिल्लूलाही त्यांना भेटण्याची खूप इच्छा होती बऱ्याच दिवसापासून. तर आम्हा दोघांनाही ते भेटण्यासाठी आज आलेले आहेत. तर खूप भारी वाटत आहे. तर चला आता आपण त्यांना भेटूया. तर फ्रेंड्स, ते दोन स्पेशल व्यक्ती मला भेटायला आलेले आहेत, त्यांची ओळख मी तुम्हाला करून देते. तर हे आहेत माझे पप्पा आणि तो आहे माझा लहान भाऊ. <laughs> हाय करा पप्पा. तर ही आहे रोहिणी, ही आमच्या फॅमिली फ्रेंड्सपैकीच एक आहे. तर तिने मला वाढदिवसाच्या छान शुभेच्छाही दिल्या आणि औक्षणसुद्धा केलं. त्यानंतर इकडे माझं पिल्लू त्याच्या काकांसोबत बसलेलं आहे, तर त्याचंही औक्षण मी करून घेत आहे. त्यानंतर पिल्लूच्या आजी पिल्लूचं औक्षण करत आहेत. तर माझ्या आवडीचा चॉकलेट फ्लेवरचा केक माझ्या भावाने माझ्यासाठी आणलेला आहे.
आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त मला माझ्या मिस्टरांकडनं अनएक्सपेक्टेड असं गिफ्ट भेटलेलं आहे. मी त्याची कल्पनासुद्धा नव्हती केली की इतकं छान एक्सपेन्सिव्ह गिफ्ट मला त्यांच्याकडनं भेटेल आणि खूपच युजफुल असं ते गिफ्ट आहे. तर ते गिफ्ट काय आहे आणि त्यांनी मला ते का दिलं ते मी तुम्हाला सांगते. आधी आपण गिफ्ट बघूया. हा जो फोन आहे तो त्यांनी मला गिफ्ट केलेला आहे. तर याची कॅमेरा क्वालिटी अतिशय सुंदर आहे, क्लिअर आहे आणि मला तर हा मोबाईल जो आहे तो प्रचंड आवडलेला आहे. तर thank you so much नवरोबा. <laughs> तर खूपच छान युजफुल असं गिफ्ट तुम्ही बघितलंच असेल, म्हणजेच त्यांनी मला मोबाईल गिफ्ट केलेला आहे. तर हा मोबाईल त्यांनी गिफ्ट का केला मला, कारण की मागील 3-4 महिन्यांपासून मी यूट्यूबवर व्हिडिओ बघत आहे. तुम्ही जर माझे सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघत असाल तर मी जॉब पण सोडला, आता मी घरी असते. तर घरचं काम, बाळ हे सगळं बघून मी आता यूट्यूबचं वर्क जे आहे ते स्टार्ट केलेलं आहे. आणि माझा जो आता फोन आहे ज्याच्यावरती आता मी शूट करत आहे तो अगदी साधा फोन म्हणजे ओप्पोचा आहे तो, पण त्या फोनला मला वाटते 4 ते 5 वर्ष झालेली आहेत. तोही मला माझ्या मिस्टरांनी आमच्या लग्नाच्या आधी मला गिफ्ट केला होता. तोही फोन खूप छान आहे. त्याला या 5 वर्षामध्ये त्याला एकदाही रिपेअरिंग करावं नाही लागलं, काहीच नाही झालं त्याला. फक्त असं आहे की त्याची जी कॅमेरा क्वालिटी आहे थोडीशी लो आहे आणि व्हॉईस जो आहे, आवाज जो आहे तो त्याच्यामध्ये व्यवस्थित येत नाही आहे. त्यामुळे मी काय करायची की व्हिडिओ शूट करताना मी माझ्या मिस्टरांचा मोबाईल यूज करायची कधी कधी, आणि कधी कधी माझे जे मोठे दीर आहेत त्यांना मी दादा बोलते, तर मी त्यांचाही मोबाईल यूज करायची. मी ते बिचारे <laughs> त्यांच्या कामाच्या वेळातनं जमेल तसं मला फोन देत होते व्हिडिओ शूटसाठी, एडिटिंगसाठी, आणि मीही त्यांच्या कामानुसार मध्ये मध्ये तो फोन यूज करत होते त्या दोघांचाही. तर माझ्या मिस्टरांना खरंच वाटलं की बाबा आता हिला म्हणजे ही जेन्युइनली काहीतरी काम करत आहे मनापासून आणि प्रोग्रेस झालं तर चांगलंच आहे आणि ती मनापासून करते, एफर्ट्स घेत आहे ती. तर त्यांना ही गोष्ट आवडली आणि त्यांनी मला असं छान गिफ्ट हा जो फोन आहे तो मला गिफ्ट केलेला आहे. ते त्यांनी गिफ्ट मला दिलेलं आहे ते माझ्यासाठी खूप खूप मोठं असं मोटिवेशन आहे, कारण की ते मला नेहमी सांगत असतात की कुठचीही गोष्ट करताना करायचं म्हणून नाही करायची, तुला आवड आहे ना तर तुझी ती आवड आहे तू मनापासून पूर्ण कर, तुझे एफर्ट्स, तुझी स्किल, तुझा वेळ, तुझं टॅलेंट पूर्णपणे मग त्याच्यामध्ये टाक, तेव्हाच आपण सक्सेसफुल होऊ शकतो, असं ते मला नेहमी सांगत असतात. नुसतंच करायचं आहे म्हणून करायचं नाही आहे. तर त्याच्यामुळे सुद्धा मला खूप मोटिवेशन मिळतं. आणि ते नेहमी सांगतात की लोकं काहीही बोलू दे, कोणी काहीही बोलेल, पण मला माहिती तू करशील ते चांगलंच करशील. आणि सुरुवातीला तुला मागे खेचणारेही खूप लोकं बोलतील, ऐकवतील, तर त्यांच्याकडे लक्ष नको देऊस. तू छान करतेस, उत्तम करतेस, फक्त एवढंच की तुझा वेळ दे, तुझे एफर्ट्स, तुझे स्किल्स सगळं काही त्याच्यामध्ये टाकून तू कर आणि एक ना एक दिवस तुला सक्सेस याच्यामध्ये नक्की भेटेल. तर त्यांचेही मोटिवेशनल शब्द आणि त्याचबरोबर एवढं छानसं गिफ्ट त्यांनी मला दिलेलं आहे. तर यस, मी खूप छान प्रयत्न करणार आहे. कोणी काहीही बोलू देत, मी अजिबात डिमोटिवेट जे आहे ते अजिबात नाही होणार आहे. माझे जे प्रयत्न आहे ते मी करत राहणार आहे. माझी जी आवड आहे ती पूर्ण मी करणार आहे. माझे एफर्ट्स, माझी स्किल्स, मला जे काही माहिती आहे, नॉलेज थोडंफार, त्या सगळ्यांचा वापर मी ते आता करणार आहे. आणि आता इथून पुढे तुम्हाला माझी व्हिडिओ क्लिअरिटी जी आहे ती खूप छान बघायला भेटेल आणि खूप छान छान व्हिडिओज तुम्हाला आता माझ्याकडनं बघायला भेटतील. तर फ्रेंड्स, आज आहे वसुबारस. तर आजच्याच दिवशी माझ्या बाळाचा जन्म झाला होता, म्हणजेच गेल्या वर्षी 2020 12 नोव्हेंबर. तर या दिवशी गेल्या वर्षी वसुबारस हा सण होता. तर आणि त्या गेल्या वर्षी आम्ही सगळेजण खूप वाट बघत होतो की 1 तारखेला माझी डिलिव्हरी होऊ शकते, तर दोघांचाही वाढदिवस जो आहे तो एकत्र छान साजरा होईल दरवर्षी, असं आमचं सगळ्यांचं मत होतं. पण नाही झालं ते. आणि माझा बाळाचा जन्म जो आहे तो 12 तारखेला झाला. पण यावर्षी योगायोगही म्हणू शकतो आपण, तर यावर्षी वसुबारसही आहे, म्हणजे मराठी कॅलेंडरनुसार आज माझ्या बाळाचा वाढदिवससुद्धा आहे आणि माझासुद्धा वाढदिवस आहे आज. तर एक छोटंसं सिम्पल अँड स्वीट असं मी सेलिब्रेशन आज केलेलं आहे. तर I hope तुम्हाला हे सेलिब्रेशन आवडलं असेल. कसं वाटलं तेही मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर गेल्या वर्षीचे काही फोटोज, मी गेल्या वर्षी माहेरी होती, डिलिव्हरीसाठी माझ्या माहेरी गेली होती मी, तर तिकडे आम्ही छोटंसं एक गेल्या वर्षी पण सेलिब्रेशन केलं होतं. तर तेही फोटो मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल. तर आजचंही तुम्हाला छोटंसं सेलिब्रेशन नक्कीच आवडलं असेल, तर आवडलं असेल तर कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमचे छान छान कमेंट, सजेशन मला कळवत जा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटूया लवकरच छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आधी स्वतःची मग सगळ्यांची. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.
Happy birthday Komal, तुला भरपूर भरपूर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुला भेटायला तर नाही येऊ शकत, तर हा छोटासा व्हिडिओ माझ्याकडून तुझ्यासाठी. Love you a lot. Bye.